नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर बबलू मुलानी यांच्या घरी आलेलो आहोत. यांची गाय डोकं आपटून घेत होती, सारखी पडायची. ही लक्षणं असे आढळल्यास किंवा ही लक्षणं अशी दिसून यायला लागली तर तिचं रक्त पूर्णपणे कमी झालेलं असतंय, शुगर लेवल पूर्णपणे कमी येते आणि मेंदूला रक्त पोचत नाही. ही कारण आहे तिचं. त्यांना माहिती विचार वाटलं असतं.
अगोदर आमचे गाय असं असं झटका आल्याने एकदमच खाली पडायचे, असं 2-3 वेळा बघितलं आम्ही. उपचार करून पण काय सक्सेस झाल्यानंतर यांचा व्हिडिओ बघून ह्यांना कॉन्टॅक्ट केला. हिने आल्यानंतर औषध उपचार केल्यानंतर आता कालच्या मग 2 दिवस खात नव्हते, आता व्यवस्थित खाते, रवत करते, पेंड वगैरे व्यवस्थित खाते. अजून तर काय अडचण नाही, जर पूर्ण बरे झाले असं वाटतंय आता.
जुनी गाय नाही तुझी?
ती जुनी गाय तिथं आहे, तिची आहे की.
हा? सगळ्यात जास्त पहिले तुझी गाय दूध हेच घे.
जुनी आहे.
अरे ते काय
ती गावातली काय आमच्या गावात राहतो
हे धरा.
गावात पाडी होती.
यांचे वडील होते गावात.
ती पहिल्यांदा तिची गाबच राहत नव्हती, यांच्या वडिलांना भरून ठेवते.
तुमचं मार्केट जाम आहे राव.
ती लाल झाली की लालच झाली.
हा
तुमचं मार्केट लय ऐकून आहे ना. तर पहिले पहिले तुम्ही येत नव्हता, जात नव्हता मग.
मार्केट आहे.
हा काय काय विषय काय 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 आयडी काय आहे?
कशाला? Vlogger with doctor, Vlogger with doctor.
काय?
यूट्यूबवर व्हिडिओ खोललाय ना चालू,
हम्म.
व्हिडिओ बनला आता आपला आपला व्हिडिओ तयार व्हायला आता.
यूट्यूबवर टाकतोय आपण. हां हे धरा.
तुम्ही तिकडे बोलायची चालू. काय आहे? काय काय प्रतिसाद काय चांगला आहे
हम्म
तुम्ही व्हिडिओ बनला का तिथला?
कोणाचा?
ते माळावर एक मस्त काय ते माळावर एक व्हिडिओ बनला ना, मस्त काय ते भांड्याला काय विषय नाही.
हम्म हम्म हम्म
तुमचा व्हिडिओ होता, बघितला का व्हिडिओ? तुमच्याच ठेवतो बरं.
हवा गुस्सा आला त्याच्या.
हातात बसू चला.
हात खाली.
नाही गडी होय आता.
एवढं भेट आहे.
आता येतो बघा औषध. कृष्णाबद्दल काल सकाळ डॉक्टर कृष्णाबद्दल एक इंजेक्शन द्या पाहिजे चुकलेला.
अटॅक काय मेंदूला दे पाहिजे.
ती गडी तुम्ही गेला रे, गडी गेला आमचा आट्या घेऊन.
काय गेला कडे त्याची पोरगी आली म्हणते चार.
टेन्शन कशाचं घेते?
टेन्शन बिन्शन काय नव्हतं त्याला.
टेन्शन कशाचं घेते ती? अटॅक येण्याचं कारण काय?
टेन्शन तर करून
हा
सारखा डोक्यात विचार असतो का?
टेन्शन घेत होते ते घेत होत नाही.
हा, पोरांचं पोरं लय भारी
सारखा विचार असला ना.
पोरे आमच्या हे दोन गडी
येते ग.
होय, हां,
पैसे पण नाही किती काम करत नाही ते.
ती प्रॉब्लेम तीच असतोय.
ते
टेन्शन घेण्याचा प्रॉब्लेम काय असतो तीच असतो. पाणी आणा जरा बादलीत.
औषध मार्ग तुम्ही खाली लाईटी भरत नाही मला औषध बनवलं बनवायला चालतं पोरे येणार.
हो, मी जर म्हणून एका ठिकाणी आणलो रो कॅल्शियम आणलो.
Vlogger vet doctor.
दुसरं काही टाकायचं नाही का लोकल
नाही नाही नाही, Vlogger Vet Doctor भारी.
Vlogger doctor कशामुळे
Vlogger म्हणजे आपण व्हिडिओ बनवतोय त्याचं झालं Vlogger.
हा हा,
Vet Doctor म्हणजे veterinary doctor.
Doctor ते तुमचं झालं हो, पण तुमचं नाव होतं दुसरं काहीतरी पाहिजे, स्वतःच झालं ते.
ते आमच्या तर जवळजवळ एक वर्ष पुढे एक दीड वर्ष घालले. एकाच बारी आली त्याला 15,000 रुपयाला मागले एका काय
आमच्यानी गेलता का आमच्यानी
एका एका ते हे ना सगळ्या गोटा एकाला काढला होता.
मी दोन गाई
मायापासोटी म्हणून आहे बघा, सगळ्या गोटा एकाला काढला होता. ते नऊ नऊ गुरु का भरले झटक्यात.
भरले.
पाहिजे रिझल्ट पाहिजे.
बरं कसं काय हो, काय विषय? आम्ही ऐकल्या दोन गाया हो, मी देशी गाय का करत नाही आमचं मांस बी करत नाही.
ही गाय का नाही काय नित्या नित्या ही गाय 1.5 वर्ष गाभ गेली नव्हती. दूध बीध असं पाक बंद होऊन ह्याचा विषय संपला होता.
हां, मग कसे राहिले?
सडी झाली म्हणजे पहिले दोन येत दिले आणि मध्येच येणार नाही जवळजवळ एक येत पूर्ण ह्यानं घालवलं पण गाभच बी राहिला नाही. ताण्याचा बोलली.
बोकडाला गोळ्या नको.
लाल ते खाकी कलरचं बॉक्स आहे का, चारा तेवढा त्यातला.
मगाचे दोन तीन.